पुंडलीक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव tukaram mauli dnyaneshwar महाराज की जय. जगद्गुरु tukaram महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. कलावज्ञजीवोधरार्थावतारं कलंकांकतेजोधिकामोधिभक्तरं खलानीशवादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. न च मत्स्थानि भूतानि पश्य मे योगमैश्वरं भूतभृन्न च भूतस्थो ममात्मा भूतभावनः. आमुचा प्रकृती पहिलीकडील भाऊ, जरी कल्पनेविन लागसी पाहो, तरी मजमाजी भूते हेही वाओ, जे मी सर्व म्हणवणी. पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर इष्टदेवता भगवान सिद्धेश्वरजी यांच्या या पवित्र अंगणामध्ये कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संजीवन समाधिस्थ माऊली यांच्या सान्निध्यात स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज आणि आळंदी देवस्थान यांच्या माध्यमातून सुरू असणारी ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा. सेवेसाठी उपस्थित माऊली स्वरूप श्रोते सज्जन, भाविक भक्त, माता भगिनी यांच्या चरणी विनम्र भावाने प्रणाम करून आपण आपल्या सेवेला सुरुवात करूया. आपली सेवा आहे राजविद्या राजगुह्य योगो नाम नवमो अध्याय. सर्व विद्याचा राजा राजविद्या आणि सर्व योगाचा राजयोग, राजविद्या आणि सर्व गुह्याचं गुह्य, गुह्याचा राजा आणि विद्येचा राजा, अशा प्रकारचा हा अध्याय नववा अध्याय. आणि नवव्या अध्यायातील पाचवा श्लोक आपण सेवेसाठी उपस्थित केलेला आहे. इथपर्यंत जमेल त्याप्रमाणे आपण थोडंफार त्याच्यावर चिंतन केलेलं आहे. कारण हा नववा अध्याय, या नव्या अध्यायाला या गीता ग्रंथामध्ये फार मोलाचं महत्त्व आहे आणि आमच्या varkari शिक्षण संस्थेच्या दृष्टीने फार मोलाचं महत्त्व आहे या अध्यायाला. कारण का सुरुवातीला हा पाठ करून घेते, सुरुवातीला ज्ञानेश्वरीचा कोणता अध्याय पाठ करून घ्यायचा? नववा आणि बारावा. या दहाव्या अध्यायामध्ये खूप सुंदर अशा प्रकारचं नवव्या अध्यायाचं वर्णन केलेलं आहे. शब्दब्रह्मी असंख्याके जे तुला काही अभिप्राय पिके ते तुला महाभारती एके लक्ष जोडे. असंख्य असं असणारं शब्दब्रह्म म्हणजे वेद. वेदाचं जे तात्पर्य आहे ते संपूर्ण महाभारताच्या एक लक्ष श्लोकामध्ये ते आलेलं आहे. आणि ह्या सातशे श्लोकाचं जे तात्पर्य आहे ते एकट्या नवव्या अध्यायामध्ये आलेलं आहे. म्हणून नवमीचे अभिप्राया सहसा मुद्रा लावावया बिहाला मी वाया गर्व का करू? म्हणून याचं वर्णन करण्यासाठी माऊली म्हणतात माझ्याकडून होणं शक्य नाही. मग दृष्टांत दिला त्यासाठी. राम रावणाचं युद्ध झालं, त्या युद्धासारखं दुसरं युद्ध नाही. नाही का? गगनम गगनाकारम सागरम सागरोपमा राम रावणयो युद्धम राम रावणयो रिव. आकाश केवढं आहे? आकाशासारखं, त्याला दुसरी उपमा देता येत. गगनम गगनाकारम सागरम सागरोपमा. समुद्र केवढा आहे? समुद्र एवढाच. समुद्राला दुसरी उपमा देता येत नाही. म्हणले आमकं आमकं तलाव आहे किंवा अमकी नदी आहे, नाही जमणार. समुद्राला समुद्र समुद्र एवढाच आहे. त्याप्रमाणे राम रावणयो युद्धम, राम रावणाचं युद्ध कसं झालं? त्या राम रावणासारखंच झालं, त्याला दुसरी उपमा देता येत नाही. त्याप्रमाणे या नव्या अध्यायाला.